स्वामी म्हणतात की हा संदेश तुम्ही पूर्णपणे जर ऐकला नाही तर तुमच्यासाठी हा वाईट निर्णय असेल. ब्रह्मांड शक्तीने तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद आणि चमत्कार आज जाहीर केले आहेत. तुम्ही स्वामींना तुमचे गुरु मानत असाल आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला हवे असतील तर तुम्ही 2024च्या अखेरीस तुम्हाला अशी आनंदाची बातमी मिळेल, जी मिळवण्यासाठी तुम्ही स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत पहा.
श्री gurudev दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वामी जगाची mauli, स्वामी कृपेची सावली, अशी निरंतर माया आम्ही कोठे न पाहिली. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. सरून गेला काळ, का चिंता करतोस तू बाळ, जोड स्वामी नामाची नाळ, नव्याने उजाडेल सकाळ. स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहेत, जर तुमचा विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. कुणाचे तरी हरवलेले मन पुन्हा जागृत होईल, त्यामुळे चुकूनही हा संदेश वगळू नकोस. स्वामी म्हणतात, मी भिकाऱ्याला महाराज करू शकतो, तसेच महाराजाचे भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो. माझी भक्ती करणाऱ्या सेवेकरी भक्ताला जो काही इच्छा करेल ते मी देऊ शकतो, परंतु देण्या अगोदर तो सांभाळू शकेल का नाही ते मी पाहतो. त्याची शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठीच तो वापर करेल का याबद्दल मी परीक्षा घेतो. मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो. त्यामुळे जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल, माझ्या वचनावर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. परमात्मा कधीच कुणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार आणि आपले व्यवहार आणि आपले कर्तव्य आपले भाग्य लिहित असतात. त्यामुळे कर्म चांगले ठेवा. कपाळावरील रेषांमध्ये भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात ठेवण्याची वेळ कधीच येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमचीच वाट पाहत आहे. तुम्ही बांधत असणारे अंदाज आणि आम्हाला दिसत असणारे तुमच्या आयुष्यातले वास्तव ह्यात खूप काही फरक आहे. म्हणून तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच मी तुम्हाला देणार आहे. माझ्या बाळा, तुझी स्वप्ने पूर्ण होत नाहीत म्हणून तू रडत बसू नकोस, कारण मी तुला तेच देणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे.
अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले तरी तू लढ, कारण मी तुझ्यासोबत आहे. आपले भोग हे चुकत नाही, ते भोगावेच लागतात, त्यातून दुःख वाट्याला येते. म्हणून नेमून दिलेले तुमचे काम हसत हसत करा, कारण नको डगमगू, मीच देईन साथ. स्वामी सांगतात, ज्यांचं कोणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कोणाला एकटे सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत असतो, आहोत आणि कायम असू, यावर विश्वास ठेवा. विश्वास असेल तर होय स्वामी, माझा विश्वास आहे असे टाईप करा. कोणी तुमचा सन्मान करो अथवा ना करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करत राहा, कारण झोपेत असलात तरी सूर्य उगवायचे थांबत नाही. बऱ्याचेच वाईट खोट्याचे पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत. एक माणसाचा स्वतःचा आत्मा आणि दुसरा सर्व साक्षी परमेश्वर. त्यामुळे अनेकांना वाटत असेल की आम्ही केलेल्या पापापासून आम्हाला मुक्तता मिळाली किंवा आम्हाला शिक्षा नाही मिळाली, पण असं नाही. त्यांना पाहणारा परमेश्वर आहे, त्यांचा आत्मा आहे आणि त्यांना त्यांच्या केलेल्याची सजा नक्कीच मिळेल. जो व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवतो त्या व्यक्तीसाठी तरी मनापासून प्रामाणिक प्रयत्न करा. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं आहे हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. त्यामुळे दुसरीकडे डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःकडे पाहत चला की परमेश्वराने तुम्हाला खूप काही दिले आहे, त्यामध्ये आनंदी राहायला शिका, त्याचा उपभोग घ्यायला शिका. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नाही. त्यामुळे जीवनात नेहमी सत्याने चला, कारण सत्य माणसाच्या मागे नेहमी कायमस्वरूपी असते. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला न कळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजे गुरुकृपा. स्वतःच्या वागण्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. कोणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाहीत. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, येथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लोटलं जातं. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराख करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते. ते तुमच्यावर खरे प्रेम करणारे आहेत.
मी व्यक्तीचा चेहरा नाही, त्याचा संघर्ष बघतो. जितका मोठा संघर्ष होईल तेवढाच मोठा तुमचा विजय होईल. त्यामुळे संघर्ष करताना रडू नकोस, कारण त्यानंतर जो विजय असेल तो खूप मोठा विजय असेल. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर फक्त वेळ तुझी आहे. तू जर चांगला असशील तर तुझे सर्व चांगले, तू जर खराब असेल तर सर्व जवळ असूनसुद्धा ते सर्व दूरच. हेच जीवनाचे सत्य आहे. शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्याजवळ येतील. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं. प्रत्येक माणसात देव असतो. मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर आहे. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावर मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरात जास्त मिळतो. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणी जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवे लावण्याचं स्वप्न बघा. नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरता इतरांना दुखवू नका. स्वामी तक्रार नाही, धन्यवाद द्यायला शिकलो. तुझ्या संगतीत स्वामी नम्र व्हायला शिकलो. पूर्वी कोणी टीका केली, तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे. आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळवून राहायला शिकलो. खरंच स्वामी तुला कोटी कोटी धन्यवाद. यावर विश्वास ठेवा. देवाचे निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुमच्या मुलाबाळांना सुखसमृद्धी, आनंद प्रदान करून आणि प्रगतीच्या आनंद इच्छा पूर्ण हो ही स्वामी mauli चरणी प्रार्थना केलेली. स्वामींचरणी केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी स्वतः आले आहेत, मग चिंता कशाची करताय? आता सगळं चांगलंच होणार, फक्त विश्वास ठेवा. स्वामींच्या नियोजनावर कधीच शंका दाखवू नका. स्वामींचे नियोजन कधीच व्यर्थ जात नाही आणि जे काही होतं ते आपल्या भल्यासाठीच होतं. स्वामी बघतायत तुम्ही स्वतःला किती बदललं आहे. जे आहे तुमच्या स्वतःच्या हक्काचं तेही तुम्ही त्यांच्या विश्वासावर सोडले.
चूक नसतानाही खूप दुःख सोसले. चिंता करू नका, आता तुमचे उत्तर स्वतः स्वामी देतील. तुम्हाला जर असं वाटत असेल की महाराजांनी प्रत्येक क्षणाला तुमचं संरक्षण करावं, तर त्यांनी जे तुम्हाला कवचकुंडल दिलं आहे त्याचा वापर करावा लागेल. जसं महाभारतातील कुंतीपुत्राला कवचकुंडल होती, तशीच माऊलींनी आपल्यासाठी नित्यसेवेच्या रूपाची कवचकुंडलं दिली आहेत. नित्यसेवा ही कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी केली जाते, परंतु शक्यतो सकाळी देवघरात ती सेवा केल्याने दिवसभरात आपल्यासाठी नित्यसेवा एक कवचकुंडल बनून राहते. नित्यसेवेत स्वामी स्तवन करा, 11 वेळा स्वामी माऊलींचा एक जप करा, एक माळ गायत्री मंत्र 24 वेळा, लक्ष्मी मंत्र 24 वेळा हा तुम्ही करा. महामृत्युंजय मंत्र 3 अध्याय, स्वामी चरित्र 1 ते 11 वेळा कालभैरवाष्टक. ही सेवा म्हणजे नित्यसेवा. ही सेवा म्हणजेच कवचकुंडल. आणि ही सेवा केल्याने मला तुमच्या क्षणाक्षणाला जवळ करते. आता तुमच्या प्रारब्धाच्यातही विरोध कमी होईल, समाधान मिळेल, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध करण्याची तुमची क्षमता वाढेल, घरात साप्ताहिकता वाढेल, सांसारिक अडचणी कमी होतील, प्रेमभाव निर्माण होईल, घरात भगवंताचा वास राहील, काळजी मिटेल, भेटी जाईल, संकटांची जास्त अडचण होणार नाही, तुमच्यामध्ये ती क्षमता येईल आणि तुमच्या गरजाही कमी होतील. लक्षात ठेवा बाळांनो, या जगात आपलं स्वतःचं असं काहीच नाही. जे काही आहे ते तुमच्याजवळ तात्पुरतं आहे. जसं पुत्र ही सुनेची ठेव आहे, जावयाची ठेव आहे मुलगी, तसंच आपलं जेवण ही मृत्यूची ठेव आहे, आपले शरीरसुद्धा स्मशानाची ठेव आहे. म्हणून ही ठेव ज्याची आहे त्याला ती वेळीच परत करा व समाधानी जीवन जगा आणि जगू द्या. आज तुला आनंदाने जगायचा एक सोपा मार्ग सांगतो. जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नये आणि जी जातात ती आपल्या लक्षात ठेवावीत, पण ती पुन्हा येता कामा नयेत. अडथळे हे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धैर्याने त्यांना सामोरे जाणे गरजेचे आहे. हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश आपले व्यक्तिमत्व तयार करत असते. उशिरा मिळत असेल तर चिंता नको, तेही व्यक्तिमत्व तयार करत असेल. लक्षात ठेवा, घरापेक्षा राजवाडा बनायला वेळ लागतो. तसेच जर तुमची स्वप्नच मोठी आहेत तर ती पूर्ण व्हायलाही वेळ लागणारच.
लक्षात ठेवा, काहींना डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती काडी पेटते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ डोकं आहे आणि मेंदूसुद्धा, मग आपण लहानशा गोष्टींवरून पेटून उठतो. शांत राहा, स्वतःचं घर्षण करून पेटण्यापासून सावध राहा. कारण बाळा, जीवन जगण्यासाठी आहे, जळण्यासाठी नाही. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतो आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. बाळा, प्रत्येक गोष्टीचा हट्ट धरलास तर लक्षात ठेव, भिंतीवरील सुंदर फोटोचा भार एक खिळा सांभाळतो, परंतु लोक मात्र कौतुक त्या टांगलेल्या फोटोचेच करतात. जीवनाचं देखील असंच असतं. केलेल्या कामाचं श्रेय तुला मिळेलच असं नाही. म्हणून जीवन जगताना कायम दोन गोष्टी तू कधीही संपू देऊ नकोस, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपतो. आयुष्यात एकच ध्येय ठेवायचं, हरलो तरी चालेल पण मैदान सोडायचं नाही, कारण मावळलेला सूर्य पुन्हा उगवतो हे कधी विसरायचं नाही. बाळा, कधीही इथे प्रत्येकाला गर्व आहे असं समजू नकोस, कारण ते सर्व व्यर्थ आहे. अरे वेड्या, कोणा वाचून कोणाचंही अडत नाही. आदर कर सर्वांचाच, हाच खरा स्वामींचा धर्म आहे. प्रेमाने जोडलेली चार माणसं, त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच मनुष्य या जगात खरा श्रीमंत आहे. खूप प्रयत्न केले पण तरीही संकट दूर होत नाही. छोटासा उपाय आहे, तो करून बघा. नियमितपणे औदुंबर प्रदक्षिणा केल्याने निश्चितच मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास अचूक ठरतो. औदुंबर हा साक्षात दत्त आहे. श्री नरसिंह स्वामी आहेत, त्यांचा वास असतो. म्हणून आपण प्रदक्षिणा केल्याने श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. बाहेरील बाधा हृदय विकाराप्रमाणे रामबाण उपाय ठरतो. म्हणजेच औदुंबर प्रदक्षिणा हा कल्पवृक्ष श्रीमुखातून आला आहे, जी अडलेली अशक्य कामे औदुंबर पद्धतीने मुळात सिद्ध होतात. संकल्प करा व श्रद्धेने औदुंबराची सेवा करा. बघा प्रत्येक गोष्ट कशी शक्य होते ते. असं असतानाही तुमच्या गुरूंवर पूर्ण विश्वास, श्रद्धा आणि भक्ती ही असलीच पाहिजे, कारण त्याच्या केवळ अस्तित्वाने सर्व काही शक्य होत असतं. अध्यात्मात वाटचाल करा.
त्यामुळे गुरूंचे मार्गदर्शन अत्यंत आवश्यक असते. गुरुविना ज्ञान शांती नाही आणि शांतीविना आनंद नाही. आपण गुरुची सेवा जेवढी अधिकाधिक करू तेवढे अधिक चैतन्य आपल्याला मिळेल. गुरुने विचारलेल्या प्रत्येक शब्दात संपूर्ण मानवजातीचे कल्याण करण्याचे सामर्थ्य आहे. आयुष्यात कधीही काही मागायचं असेल तर गुरूंच्या चरणावर हात ठेवून बघा. गुरुचे चरणकमल म्हणजे प्रत्यक्षात संकल्प पूर्ण करणारा चिंतामणी आहे. पण तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या आयुष्यातलं तेच दुःख कमी करू शकतो जे तुमच्यावर दुसऱ्यांनी लादलं आहे. पण तुम्ही स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढवून घेतलं त्यातला एक कणभरही मला कमी करता येणार नाही. म्हणूनही तुम्ही स्वच्छ राहा, बाकी बघायला मी तयार आहे. व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी सेवा नक्की करावी. पाणी घेऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर बघा तुमचे प्रत्येक काम कसे यशस्वी होते ते. माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचा भंडारा उघडला नाही तर बघ. तुझ्यासाठी कुटुंब वचने बघून मी तुझ्यावर पाऊस पाडला नाही तर बघ. माझ्याजवळ येऊन तर बघ, तुझ्यावर लक्ष ठेवलं नाही असं म्हणणार नाहीस. माझी गोष्ट लोकांना सांगून तर बघ, तुला मौल्यवान बनवलं नाही तर सांग. माझ्या चरित्राचे चिंतन करून तर बघ, ज्ञानाचे मोठे तुझ्यात भरले नाहीत तर सांग. मला तुझा बनवून तर बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त करीन. आणि जर नाही केले तर सांग. माझ्यासाठी दुःख काढून तर बघ, तुला कीर्तिवान बनवलं नाही तर सांग. माझ्या मार्गावर चालून तर बघ, तुला शांत बनवलं नाही तर सांग. माझे कीर्तन करून तर बघ, शिवस्मरणात करायला नाही असं काही तू माझं सांग. प्रत्येकच तुला नाही बनवलं तर सांग. जीवनातील प्रत्येक परिस्थिती ही तात्पुरती असते. जेव्हा तुमच्या जीवनात चांगले दिवस असतील तेव्हा तुम्ही त्याचा पूर्ण आनंद घ्या आणि जेव्हा दिवस चांगले नसतात तेव्हा लक्षात ठेवा, तुमचे चांगलेच होणार आहे. श्री स्वामी समर्थ हा जप करा. तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक येतं आणि प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. तुमचे कर्म वादळ निर्माण करत असतील, धर्माची दारं आपोआप उघडतील. स्वतःची वाट स्वतःच बनवा. ती वाट दाखवायला लोक येणार नाहीत, ते वाट लावायला बसले आहेत. तुझ्या वाटेचं दुःख तू बघ, ते संपवलं आहे.
तुला मिळणार. तुझ्या कर्मांवर विश्वास ठेव. अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार. स्वामींना सर्व ठाऊक आहे. स्वामींपासून काहीही लपलेले नाही. तुम्ही कशासाठी आणि किती वेळ वाट पाहत असाल? मला आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून करता येत नसतो. जशी वळणं येतात तसे वळावेच लागते. चढ उतार नसतील तर ते रस्ते कसले आणि तडजोडी नसतील तर ते आयुष्य कसले. बाळा, मी तुझाच आहे हे स्वतःला ठणकावून सांग. तुझ्या मनाला एक गोष्ट नक्की लक्षात ठेव. जे होत आहे ते स्वामींच्या इच्छेने होत आहे. जे होणार तेही स्वामींच्या इच्छेने होणार आणि जे झालं तेही स्वामींच्या इच्छेने. म्हणून कधीच कुठल्याच अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नकोस. लक्षात ठेव, जो चिंता करेल तो दुःखी राहील, जो चिंतन करेल तोच सुखी होईल. ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्यावे, आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू झाली आहे व त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य जलद गतीने सुरू केले आहे. शांत राहून निरीक्षण करायला शिका. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे गरजेचे नसते. तुला कोणी विचारलं आयुष्यात काय केलंस आणि काय मिळालं तर सरळ सांग की जे गेलं ते कधीच माझं नव्हतं आणि जे मिळालं ते स्वामींनी माझ्यासाठीच ठेवलं होतं. तेव्हा समोर उभा राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर भरपूर गोष्टी अवलंबून आहेत. तुमच्या आयुष्यात सुख येणार की दुःख हे तुमचे कर्म ठरवणार. बाळा, सर्वात मोठ्या निराशेनंतरही ते मिळत असतं, त्यामुळे असं खचून जाऊ नकोस. पण लक्षात ठेव, सूर्याच्या आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची जोड द्यावी लागेल. एकदा काही वेळ आली की तुझी कामे पटापट होतील, पण ती वेळ मात्र यावी लागते. त्याच्या अगोदर तू कितीही प्रयत्न केलेस तरी ती वेळ योग्य नसते, म्हणून कामे होत नाहीत. तुझा माझ्यावरचा विश्वास खरा आहे. तू स्वार्थीपणाने माझ्याकडे पाहू नकोस. तुला ज्या परिस्थितीत घातलं जातं ती तुझी वेळ आहे. ती वाईट वेळ सर्वांवर येणार आहे. तुझ्या बाबतीत भरपूर चुकीच्या गोष्टी करण्याचा लोक प्रयत्नही करतात, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या जीवनाची दोरी आणि सर्व सूत्र स्वामींच्या हातात आहेत. त्यामुळे तुझं कोणीही आणि काहीही वाकडं करू शकणार नाही. नशिबाचे सगळेच फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असे नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत तुला आयुष्याचा डाव जिंकता यायला हवा.
कोणीही सेवानिष्ठ होत नाही. करताना मनात जर मेवा मिळवण्याचा भाव असेल तर सेवेला किंमत राहत नाही. मनाप्रमाणे मिळवण्याचा भाव असेल तर सेवेला किंमत नाही. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा का परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली की मग आपण आपले आयुष्य आनंदाने जगू लागतो. ती कृपा प्राप्त करण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे नामस्मरण. ज्या दिवशी तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने नामस्मरण करायला सुरुवात कराल त्या दिवशी तुमचे प्रॉब्लेम संपतील, तुमच्या इच्छाही पूर्ण होतील. हे संपेपर्यंत श्री स्वामी समर्थांचा जप केल्यास 100% तुमचे प्रॉब्लेम दूर होतील. हीच उडी तुम्ही सोबत घेतल्यास तुमची सर्व कामे मार्गी लागतील. कुठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने करा. दिवसभर कोणतेही समस्या, प्रॉब्लेम तुमच्या अवतीभोवती फिरकणार नाहीत. एवढी ताकद स्वामींच्या नामस्मरणात आहे. जो भक्त अधिक कठीण प्रसंगातही स्वामीचरणी निष्ठा कायम ठेवतो, आपले काम करत राहतो, त्याच क्षणी स्वामी त्याची प्रार्थना ऐकतात आणि त्याला त्याच्या सेवेचे फळ देतात. भुकेलेल्यांना खाऊ घाला, तुमचे कल्याणच होईल. तुमच्या मनात जे चाललंय ते प्रत्यक्षात येणारच, फक्त महाराजांच्या नावानेच. तुमची वाईट वेळही निघून जाईल, सगळं व्यवस्थित होईल. पण एकदा स्वामींच्या चरणावर डोकं ठेवा. जे संकट, प्रॉब्लेम असेल ते त्याच दिवशी संपतील.
देव तुम्हाला म्हणत आहे, तू खरोखर निसर्गाची शक्ती पाहत आहेस, पण परमात्म्याची शक्ती काय हे ओळखले नाहीस. तुझे आणि माझे नाते खास आहे. जर तुम्ही मनात आपले आणि तुम्ही मला आपले स्वीकारत असाल तर तुमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही. जे तुम्ही विचार करू शकता ते तुम्ही नक्कीच प्राप्तही करू शकता. जी तुमची इच्छा आहे ती तुम्ही स्वतःला कमी लेखू नका, कारण तिच्या तुम्ही नक्कीच ओळखून पूर्ण करू शकता. तुमच्यामध्ये ती अपार शक्ती दिलेली आहे. फक्त तुमच्यामध्ये असणारी शक्ती तुम्ही ओळखा. देव तुम्हाला सांगतात की पृथ्वीवर स्वर्गाची सुरुवात आणि स्वर्गसुख मिळवण्याचे आव्हान होत आहे. तुमची चिंता दूर करत आहे. आता थांबू नका, त्रास मागे ठेवा आणि डोळे बंद करून नामस्मरण करत स्वामींकडे या. तुमच्या सर्व गरजा पूर्ण करण्यास सक्षम आहेत. चालत राहा, विश्वासाने पुढे जात राहा. माझा हात धरून ठेवा. मी तुम्हाला समृद्ध रस्त्याचा मार्ग दाखवेन, जिथे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि बरेच काही साध्य करू शकता. जे योग्य आहे ते करत राहा, त्यामध्ये बाकीच्यांचा विचार घेऊ नका. स्वामी तुम्हाला जो मार्ग दाखवतात तो स्वीकारा आणि स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. तुमची प्रत्येक प्रार्थना स्वामी ऐकतात, त्याचे उत्तर तुम्हाला प्रार्थना लगेच मिळेल.
त्यावेळेची वाट पहा आणि स्वामींवर विश्वास ठेवून स्वामी आशीर्वाद मिळवण्यासाठी स्वामी तुम्ही मला असेच मार्गदर्शन करत राहा आणि अशीच साथ देत राहा अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची योजना अगदी आनंदाने वेगाने तुमच्यापर्यंत येईल. स्वामी सांगतात की बाळा, ज्या दिवशी तू जग ओळखायला शिकशील त्या दिवशी तुझे आयुष्य सुखाचे होईल. तुझ्या आयुष्यातील अर्धी संकटे त्या क्षणाला दूर होतील. फक्त चांगल्या गोष्टी काय आणि वाईट गोष्टी काय हे ओळखायला शिक. मी तुला प्रत्येक वेळी माणसे ओळखायला शिकवलेले आहे, पण आता ती संकटे आणि माणसांपासून दूर कसे राहायचे हे ओळखायला शिकलास की जीवनात तू सुखाची एक पायरी नक्कीच पुढे जाशील. फक्त कोण आणि कधी तुझ्यासोबत काय करत आहे हे ओळखण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुझ्या पाठीला डोळे नाहीत, पण तुझ्या पाठीमागे देवाची साथ आहे. तुझे डोळे देवावर ठेव, देव त्यांचे डोळे नक्कीच तुझ्यावर ठेवतील. तुमच्यासाठी जर तुम्ही सूचना ऐकल्या असतील तर तुमच्या जीवनाची जबाबदारी स्वामी स्वतः घेतात. ते तुम्हाला आदर देतात आणि बक्षीसही देतात. असा वारा तुमच्यापर्यंत कधीही येऊ देणार नाहीत की जो वारा तुमच्या जीवनात वादळ घेऊन येईल, तुमच्या जीवनातून शांतता दूर करेल. स्वामी त्या वाऱ्यांना अडवण्यासाठी तुमच्या अगोदर स्वतः पुढे येतील आणि ते वारे स्वतःवर घेऊन तुम्हाला त्या वाऱ्याची थोडीशीही झळ सोसू देणार नाहीत. ज्या दिवशी कुठलीही समस्या तुझ्या आयुष्यात उद्भवते त्याच दिवशी समाधान देखील जन्म घेते आणि म्हणूनच कुठल्याही समस्येला तू भिवू नकोस, फक्त त्यामधून मार्ग कसा काढायचा हा विचार कर आणि स्वामींचे हे वाक्य लक्षात असू दे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुझ्यासोबत कितीही वाईट प्रसंग घडले, कितीही लोकांनी त्रास दिला आणि कितीही लोकांनी तुला वाईट ठरवण्याचा प्रयत्न केला, कितीही संकट आली तरी हे वाक्य तुला नक्कीच त्या त्रासातून, त्या संकटातून दूर करेल आणि तुझ्यापासून त्या संकटाची मुक्ती करून तुला स्वामी जीवनात नक्कीच एक प्रवाह आणि एक मार्ग तयार करून देतील. फक्त प्रेम आणि विश्वास, स्वामी श्रद्धा यामध्ये कधीही खंड पडू देऊ नकोस. मग पहा, तुझ्या जीवनात कुठल्याही संकटाला थारा नाही आणि कुठल्याही दुःखाला तुझ्यापासून कोणीही जवळ करू शकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, चिंता करणे सोड, मनातील भीती काढ, कारण या पृथ्वीवर जो जन्माला आलेला आहे त्याचा मृत्यू अटळ आहे. प्रत्येकाला हे जग सोडून जायचे आहे.
मग आहे त्या दिवसात शरीराचा, सौंदर्याचा आणि तुझ्या संपत्तीचा गर्व न करता शरीर मरणार आहे, सर्व इथेच टाकून जायचे आहे हे लक्षात घे आणि जीवनाचा, प्रत्येक क्षणाचा आणि प्रत्येक दिवसातील प्रत्येक वेळेचा आनंद घे. बाकी सर्व माझ्यावरती सोपव. मी त्याचे योग्य नियोजन नक्कीच करेन. तुझा विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकला असशील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. तुझ्यासाठी स्वामी सेविका एक मार्ग नक्कीच तयार होईल आणि त्या मार्गात तुझ्या जीवनाचे कल्याण नक्कीच असेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.